श्री धानलिंगेश्वर सार्वजनिक विश्वस्त मंडळ दिंडूर, श्री धानलिंगेश्वर महाराज पदयात्रा मंडळ यांच्या वतीनं दिंडूर पुण्यनगरीतून रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता श्री नागनाथ हरिभजन मंडळ यांच्या समवेत भक्तगणांची पायी दिंडी शुभारंभ होत असून यावेळी श्री महेश बिराजदार, उमाकांत कतले, सौ आशाराणी मिरजे, श्री निंगप्पा नागप्पा टक्कळकी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तरी ज्या भक्तांना या यात्रेत सहभागी व्हायचं आहे अशांनी श्री धानलिंगेश्वर महाराज पदयात्रा मंडळ ट्रस्ट दिंडूर यांच्याशी संपर्क साधावा. संपर्क नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस सोळा एक्क्याऐंशी वीस व नव्वद पंच्याहत्तर अडुसष्ट चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव. श्री धानलिंगेश्वर महाराज पदयात्रा मंडळ ट्रस्ट दिंडूर. श्री देवेंद्र गिरमल हुळे अध्यक्ष, श्री नागनाथ परमेश्वर एदुडे उपाध्यक्ष, श्री नागनाथ शंकर जाधव सचिव, श्री सिद्धाराम गुरुलिंग बळणारू श्री सिद्धाराम गुरुलिंग बळगाणुरे खजिनदार, श्री दत्तात्रय भीमाशंकर शिवयोगी सहखजिनदार, श्री गुरुनाथ नागप्पा उंबराणे सदस्य, श्री रामचंद्र अर्जुन तूपसाखरे सदस्य, सरपंच.